सर्व काव्यरसिकांना नंदकुमार भणंगचा सप्रेम नमस्कार. मित्रांनो, यावेळेस कदाचित गौरी गणपतीमुळे या माझ्या एपिसोडला थोडा वेळ होतो आहे, पण आज मी आपणासमोर एक अतिशय सुंदर अशी जुनी कविता सादर करू इच्छितो. या कवितेचे कवी आहेत कवी अनिल, अर्थात आत्माराम रावजी देशपांडे. कवी अनिल यांचा जन्म अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे अकरा नऊ एकोणीसशे एकला झाला होता. कालच त्यांची जन्मतारीख होती आणि त्या अनुषंगानेच मी त्यांची कविता करण्याचं ठरवलं होतं. बहुतेक कवी किंवा सारस्वतात वैदर्भीय कवींचा वाटा सिंहाचा आहे. त्यातीलच कवी अनिल हे एक उच्च विद्या विभूषित असे कवी. त्यांचं प्रायमरी शिक्षण अमरावती येथे दहावीपर्यंत झालेलं आणि त्यानंतर फर्ग्युसन कॉलेजला त्यांनी त्यांचं ग्रॅज्युएशन केलेलं आहे. त्यानंतर एल एल बी केलं त्यांनी. काही दिवस वकील म्हणून त्यांनी प्रॅक्टिस केली आणि त्यानंतर बरेच वर्ष ते न्यायाधीश म्हणून पण होते. कॉलेजमध्ये असतानाच कुसुमावतीबाई यांच्यावर त्यांचं प्रेम जडलं. त्या काळातलं एक ते धाडसाचं पाऊल होतं, कारण आंतरजातीय विवाह होता तो. तर त्यावेळेस खूप म्हणजे जवळपास दहा अकरा वर्ष त्यांना घरच्यांची घरच्यांना गळ घालून राजी करावं लागलं आणि शेवटी एकोणीसशे एकोणतीसमध्ये त्यांनी कुसुमावतीबाई यांच्याशी लग्न केलं. त्यांचं नितांत प्रेम होतं कुसुमावतीबाईवर आणि अनेक कविता त्यांनी त्यांच्यावरच केलेल्या आहेत. जसं की अजूनही रुसणी आहे, त्यानंतर आज अचानक गाठ पडे किंवा आजची ही कविता, त्यानंतर कुणी जाल का सांगाल का, उघडदार उघडदार, वाट, अशा अनेक कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. त्यांनी एकोणीसशे तीसमध्ये काव्यलेखनाला तशी सुरुवात केली होती आणि एकोणीसशे बत्तीसला त्यांचा फुलवात नावाचा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला होता.
हे एक प्रयोगशील आणि प्रतिभा प्रतिभावंत असे कवी. यांनी मराठी कवितेत मुक्तछंदचा अगदी मुक्तपणे वापर केलेला आहे. त्यानंतर त्यांनी मराठी कवितेत दशपदी नावाचा एक नवीन प्रकार रुजू केला होता, ज्यात दहा ओळींची कविता असायची. एकोणीसशे साठ साली मालवण येथे झालेल्या मराठी साहित्य संमेलनाचे ते अध्यक्ष होते. त्यांनी ज्या काही कविता केलेल्या आहेत त्या अनेक कुसुमावती बाईवरच आहेत. आणि ही जी कविता आहे वाटेवर काटे वेचित चाललो, ही कदाचित त्यांची अगदी निर्वाणीची कविता असावी. कारण की जेव्हा आपल्याला आपण सिंहावलोकन करतो आपलं, त्यावेळेस आपण काय केलं काय नाही केलं याचा निश्चितच आपण विचार करतोय. तर इथे त्यांनी सांगितलेलं आहे, ती कविता आपण ऐकूया. ही कविता गाण्याचा तसा अनेक कवींना अनेक गायकांना मोह झालेला आहे. वसंतराव देशपांडेपासून त्यांच्या नातवापर्यंत अनेक कवी अनेक गायकांनी ही कविता गायलेली आहे आणि अतिशय सुंदर चालीत गायलेली आहे. तर मी मात्र ही कविता आपणास सरळ धोपट वाचून दाखवणार आहे. तर ऐकूया. वाटेवर काटे वेचित चाललो, वाटेवर काटे वेचित चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. वाटेवर काटे वेचित चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. जेव्हाही मी चालत गेलो तर प्रत्येक वेळेस मी प्रयत्न केलेला आहे की ती वाट निष्कंटक व्हावी, म्हणजे निदान माझ्या पाठीमागून येणाऱ्यांना तरी काटे बोचू नयेत. आणि मी मात्र अगदी मुक्तपणे विहरत चाललेलो आहे. जसं काही मला वाटतंय की मी अगदी फुला फुलात चाललो आहे, जरी काटे असतील तरी. तर ही एक मनाची समज. पुढं ते लिहितात, मिसळुनी मेळ्यात कधी, एक हात धरुनी कधी, मिसळुनी मेळ्यात कधी, एक हात धरुनी कधी, आपुलीच साथ कधी करीत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. अनेकदा अनेक लोकांच्या घोळक्यात पण मी चालत होतो, त्या मेळ्यात उभा होतो. पुष्कळ वेळेस मी फक्त एक हात धरून पण चाललेलो आहे, अर्थात माझ्या प्रियेचा. आणि आता मात्र प्रिया गेल्यानंतर स्वतःच स्वतःला साथ देत मी वाटचाल करतो आहे. अतिशय गर्भित असा यात अर्थ आहे. त्यानंतर पुढं ते सांगतात, आधीचा प्रसाद घेत पुढची ऐकीत साद, आधीचा प्रसाद घेत पुढची ऐकीत साद, नादातच शीळ वाजवीत चाललो, नादातच शीळ वाजवीत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. आधीचा प्रसाद घेत जोही मिळेल तो, जसा असेल तो तो प्रसाद म्हणून मी स्वीकारलेला आहे. आणि त्याच्या पुढची साथ पण मी ऐकत चाललो होतो. आणि एवढा असूनही मी स्वमग्न असा स्वतःच्या नादातच अगदी शीळ घालत चाललेलो आहे. मागच्या सुखदुःखाचा विचार न करता मी अगदी मुक्तपणाने चाललेलो आहे. त्यानंतर पुढे ते म्हणतात, चुकली तालात चाल, चुकली तालात चाल, लागला जीवास बोल, ढळलेला तोल सावरीत चाललो. चुकली तालात चाल, चाल जरी चुकली असेल, ताल जरी माझा हुकला असेल आणि त्यामुळे अनेकदा माझ्या जीवाला बोल लावलेला असेल लोकांनी, त्यामुळे बऱ्याचदा माझा तोल पण ढळलेला असेल, पण वेळीच मग मी तो तोल सावरीत चाललेलो आहे. तर अतिशय सुंदर पद्धतीने यांनी इथे सांगितलेलं आहे. आणि शेवटच्या कडव्यात त्यांनी सांगितलेलं आहे, खांद्यावर बाळगिले ओझे सुखदुःखाचे, खांद्यावर बाळगिले ओझे सुखदुःखांचे, फेकून देऊनी आता परत चाललो, वाटले जसा फुला फुलात चाललो. आपण पुष्कळदा अगदी उगीचच नको ते ओझं बाळगत असतो. तो असं बोलला, तो तसं बोलला, किंवा हे असे दुःख माझ्या वाट्याला आलीत. तर हे सगळं आपण जे काही बाळगलेलं होतं अनावश्यक असं ओझं, आपल्या स्वतःच्या खांद्यावर, ते आता मला निर्वाणीला मात्र मला ते मी फेकून दिलेलं आहे आणि आता मी परत निघतो आहे आपल्या पुढच्या प्रवासाला. तर अतिशय सुंदर अशी ही कविता. मला वाटतं या पद्धतीचंच एक हिंदी चित्रपटामध्ये एक गीत होतं. ते गीत मैं काहीतरी असं मैं धुवा उडाते चला असं होतं, जिंदगी की राह चलता चला असं काहीसं. तर अगदी त्या पद्धतीचं हे वाटेवर काटे वेचित चाललो ही कविता जर आपणास आवडलेली असेल तर कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स द्या आणि शेअर पण करा. धन्यवाद.